नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं सगळ्यांचं आपल्या Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, आज आपण Mugachi Bhaji बनवतोय. अगदी सोपी, चविष्ट आणि पचायला हलकी, दररोजच्या जीवनासाठी अप्रतिम ऑप्शन आहे. दररोज तुम्ही त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळला असेल किंवा भातासोबत वरणच खाऊन कंटाळला असेल, भाकरी सोबत तर अप्रतिम लागते झणझणीत केली तर नक्की ट्राय करा. चला तर मग सुरू करूया ही Mugachi Bhaji बनवायला. आज आपण दररोजच्या भाजीसाठी Mugachi Bhaji किंवा मुगाची आमटी पाहत आहोत. अगदी साधी, सोपी, सिंपल, पटकन होते अशी. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर खूप तिखट बनवली तर भाकरीसोबत आणि चपातीसोबत खूप भारी लागते आणि जरी थोडी कमी तिखट बनवली तर भातासोबत अप्रतिम जाते. वरणाला सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करू शकता. तर इथं मी अर्धा वाटी मूग घेतले, अख्खं मूग आहे, हे थोडंसं भाजून घेतले. खूप जास्त भाजलं तर काळवट कलर म्हणजे ग्रीनिश काळा हिरवा जो कलर असतो, म्हणजे पूर्ण काळवट ग्रीन जो कलर असतो तो कलर येतो जर खूप जास्त मूग भाजले तर. आणि मी जे भाजले ते तुम्हाला दिसत असतील की कुठे कुठे ब्राऊन दिसतात, ते असे भाजून घ्यायचे. जेवढं कमी भाजाल तेवढं ग्रीनिश कलर येतो, नाहीतर थोडंसं काळ्याकडे जातो, असं होतं. तर हे मी मूग घेतलेत, अख्खे मूग घेतलेत, भाजून घेतलेत, धुवून घ्यायचे परत भाजल्यानंतरून. त्याच्यात एक टमॅटो घेतले, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. खूप तिखट करायचं असेल तर आणखीसुद्धा ग्रीन चिली ॲड करू शकता. तर चला सुरुवात करूया. आता भाजी बनवण्यासाठी मी इथं कुकर घेतला आहे. कुकरमध्ये हे धुतलेले हिरवे मूग आहेत, भाजून धुतलेले हिरवे मूग आहेत, ते ॲड करते. तर सर्वात पहिले मूग ॲड केलेत मी इथं. त्याच्यानंतर आपल्याकडे हिरवी मिरची आहे, ती मी तोडून टाकणार आहे. रफली तोडून टाकायची, जेवढी तिखट हवी आहे तेवढी कमी जास्त तुम्ही करू शकता. तर मी इथं एक हिरवी मिरची टाकली आहे. तर चला, आणि मी ती पण रफली कट केली आहे, तुम्ही पाहिलं असेल या पद्धतीने. त्याच्यानंतर मी टमॅटो ॲड करणार आहे याच्यात. तर माझ्याकडे इथं रफली कट केलेला टमॅटो आहे, ते ॲड करते. अगदी ओबडधोबडच केलं आहे. पाणी ॲड करायचं गरजेनुसार, जेवढं मूग शिजायला लागतं तेवढं. त्याच्यानंतर मीठ ॲड करायचं आहे. तर मी इथे चवीनुसार मीठ ॲड करते. मी हळद ॲड करते अगदी थोडीशी, परत पण आपण ॲड करणार आहे फोडणी देताना. तर हे सगळं मिक्स करायचं व्यवस्थित, झाकण लावायचं आणि कमीत कमी 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मोठा गॅस ठेवून, कमी गॅस ठेवायची काही गरज नाही. 4 ते 5 शिट्ट्यामध्ये मूग व्यवस्थित शिजतात. मग पुढची प्रोसेस करणार आहोत आपण. चला तर मग 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊया. तर आता जवळजवळ 4 ते 5 शिट्ट्या झाल्यात आणि शिट्टी पटली सुद्धा आपली. तर आपण ते उघडून पाहणार आहोत. तर हे पहा, या पद्धतीने हे मूग शिजतात. अगदी मॅशी मूग शिजणं खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या, कारण भाजी तेव्हाच छान होते. तर मी तुम्हाला दाखवते, इथं माझ्याकडं मूग तुम्ही जर हात लावला या मुगाला तर एकदम मॅश होण्यासारखे हे मूग शिजलेले आहेत, असेच शिजले पाहिजे. तर आता थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं याच्यात, जेणेकरून आपल्याला परत ॲड करावं लागणार नाही गरम असतानाच थोडंसं. तर याच्यात मी पाणी ॲड करून घेते आणि शक्यतो गरम पाणी ॲड करायचं, कोमट तरी कमीत कमी, म्हणजे काही परिणाम होत नाही तुमच्या शिजवलेल्या मुगांवरती. तर हे आता मी साईडला काढून घेते आणि याच कुकरमध्ये आपण फोडणी देणार आहोत. तर मी इथं वाटी घेतली आहे, त्याच्यात आपण हे सगळं साईडला काढून घेणार आहे. तर या पद्धतीने सगळं साईडला काढून घ्यायचं. हे सगळे मूग मी साईडला काढून घेतलेत या पद्धतीने. चला तर आता भाजी बनवायला सुरुवात करूया. आता भाजी करण्यासाठी इथं मगाचंच कुकर घेतलंय आणि मी त्याच्यात तेल ॲड करून घेते. जेवढं फोडणीला लागणार आहे तेवढंच, खूप जास्तीची काही गरज नाही. तर इथं एकदम थोडंसं मी तेल ॲड करून घेतलंय, पहा या पद्धतीने. तर चला फोडणी देऊया. इथं आपलं तेल एकदम व्यवस्थित गरम झाल्यावर त्याच्यात जिरे टाकायची, जिरे व्यवस्थित तडतडू द्यायची. त्याच्यानंतर लसूण टाकायचा. लसूण आता इथं ब्राऊन होईपर्यंत तुम्हाला परतून घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. लसणाचं इथं ब्राऊन होणं खूप महत्त्वाचं आहे. इथं मी लसूण बारीक कट करून घेतला आहे. तुम्ही एक दोन म्हणजे ठेचून सुद्धा घेऊ शकता, ठेचून सुद्धा खूप छान लागतो, तर ठेचून सुद्धा घेऊ शकता. आता लसूण आपण ब्राऊन होऊ देऊया इथं. तर इथं मी लसूण ब्राऊन होऊ देते. लसूण ब्राऊन होणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर चांगली लागत नाही भाजी, एवढं लक्षात घ्या. तर इथं लसूण आता ब्राऊन झालाय आपला, तुम्ही पाहत असाल. तर आता काय करायचं, तर मगाशी हळद टाकली होती पण थोडासा कलर येण्यासाठी ॲड करणार आहोत. जर मूग खूप जास्त भाजले असतील तर भाजीला काळवट कलर येतो, हे पण लक्षात घ्या. ग्रीन कलर येत नाही भाजीला, पण मूग जर बरोबर भाजले असतील तुम्ही तर मग मात्र येत नाही. जेव्हा तुम्ही हळद टाकता तेव्हा फोडणीत सुद्धा, नाहीतर मग तो कलर येतो. तर इथे मी हे आपले जे मूग होते ते ॲड करून घेतलेत आता व्यवस्थित. आता फोडणी देताना तुम्हाला आवडत असेल तर कढीपत्तासुद्धा ॲड केला तर चालेल, काही हरकत नाही. आता काय करायचं, आता आपण एक्स्ट्राचं पाणीसुद्धा ह्याच्यात टाकलं होतं, त्याच्यामुळं मूग परत एकदा उकळून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. खूप घाई असेल तर कुकरची शिट्टी एखादी काढायची झाकण घेऊन, म्हणजे पटकन मॅशी मूग होतात तुमचे आणि व्यवस्थित भाजी पण लागते. तर मीठसुद्धा आपण आधीच टाकलं होतं, चटणी सगळं, मिरची सगळं काही आधीच टाकलं होतं, फक्त फोडणी द्यायची बाकी होती. आणि आता आपण वाट पाहणार आहोत उकळी येण्यासाठी. तर चला वाट पाहूया मुगाच्या भाजीला उकळी येण्यासाठी. तर आता भाजीला ना व्यवस्थित उकळी आली आहे आणि हे नाही का खूप मॅशी शिजले आता, आणि मगापेक्षा ना पाणीसुद्धा कमी झालं आहे. तर आता मी गॅस बंद केलता, म्हणजे बारीक केलता उकळी आल्यामुळं, त्याच्यामुळे तुम्हाला उकळी दिसत नाही आहे.
तर आता काय करायचं, इथं मी शेंगदाण्याचं कूट घेतले, बारीक आहे थोडंसं, एखादा शेंगदाणा मोठा पण आहे, जास्त नाही, एखादा फक्त दाताखाली यावं म्हणून तेवढंच ठेवलेला. तर 1 ते 2 चमचे फक्त मी शेंगदाण्याचं कूट ॲड करते या पद्धतीने. आणि हे हलवायचं, खूप जास्त नाही करायचं, नाहीतर शेंगदाणे म्हणजे कुटाचीच भाजी लागते, मुगाची लागत नाही असं होतं. फक्त 1 ते 2 चमचे. आता ठीक झाली भाजी, पाहिलं का? शेंगदाण्याचं कुटामुळं 2 गोष्टी होतात. एक म्हणजे मिरची टाकतोय तर खूप तिखट झाली असेल तर ती बॅलन्स होते. दुसरी गोष्ट होते की मूग आणि पाणी एकीत असं वेगवेगळं दिसत नाही, ते मिळून येते भाजी. त्याच्यामुळे मी ॲड करते किंवा केली जाते शेंगदाण्याचं कूट ॲड. तर या पद्धतीने ही भाजी होते. तर आता आणखी एक उकळी आणायची. जेव्हा तुम्ही शेंगदाण्याचं कूट ॲड करता तेव्हा खूप गरजेची आहे, नाहीतर शेंगदाण्याचा जो कच्चापण आहे कुटाचा, भाजून घेतल्यावरच शेंगदाण्याचं कूट केलं आहे, पण तरीसुद्धा तो फ्लेवर लागतो शेंगदाण्याच्या कुटाचा, तो लागू नये म्हणून उकळी आणणं महत्त्वाचं आहे. आता याच्यात दुसरं काही टाकायची गरज नाही, कोथिंबीरसुद्धा नाही. तुम्हाला छान दिसावं असं वाटत असेल तर नक्की ॲड करा, पण तशी तर काही गरज नाही काही ॲड करायची. तर चला मी साईडला काढणार ही, आधी उकळी आणून घेऊया एक. तर पहा उकळी यायला सुरुवात झाली आणि एवढीच बास आहे उकळी. तर चला आता साईडला काढूया आणि मी तुम्हाला दाखवते. तर मी तुम्हाला इथेच दाखवते कशी थिक झाली आहे. या पद्धतीने होते, खूप थिक होते, अजिबात मूग आणि पाणी वेगवेगळीकडे होत नाही, सुंदरच होते. तर चला साईडला काढून घेऊया आता. तर इथं एकदम झटपट अशी आपली ही Mugachi Bhaji तयार आहे. बरं, फार अप्रतिम होते, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. तुम्ही भातासोबत भाकरीसोबत आरामशीर खाऊ शकता. तेच तेच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजी उत्तम पर्याय आहे, नक्की ट्राय करा.